नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आपण आषाढ स्पेशल सिरीज पाहतोय, त्यातील चौथी रेसिपी तिखट पुरी आहे. याआधी आषाढ सिरीजमध्ये गुळाच्या कापण्या, खमंग थालीपीठ, गव्हाची चकली या रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. आषाढ महिना चालू झाला की प्रत्येक महाराष्ट्रीयन घरात तळणीचे प्रकार केले जातात आणि तळणीचा सुगंध सर्व दूरभर पसरलेला असतो. त्यात आवर्जून तिखट मिठाच्या पुऱ्या बनवल्या जातात. पुऱ्या पहा किती टम्म फुगतायत आणि रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. टम्म फुगलेल्या तर आहेत, कमी तेलकट आहेत आणि पहा किती खुसखुशीत झालेले आहेत. आवाजावरूनच लक्षात येईल की त्या किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेल्या आहेत. पुऱ्या अगदी बॉलसारख्या फुगण्यासाठी काय करावे, तसेच पुऱ्या नरम पडू नयेत म्हणून काय करावे. ह्या पुऱ्या पहा, चारी बाजूने टम्म फुगलेल्या आहेत, अगदी बॉलसारख्या. पहा, अगदी बॉलच वाटतोय. तळल्यानंतरही 5 ते 6 तास अशाच फुगलेल्या राहतात. तर यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स वापरलेले आहेत. रंगही पहा किती सुंदर आलेला आहे आणि हाताने चेक करून पाहिले तर बिलकुल तेलकट नाही. अशा परफेक्ट पुऱ्या बनवण्यासाठी मी अनेक प्रयोग केलेले आहेत आणि अनुभवातून शिकले आहे. यासाठी काही खास टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे पुऱ्या इतक्या छान होतात. पुरी बनवताना पीठ कशा प्रकारे मळावं, त्यात तेलाचं मोहन किती टाकावं, पीठ नरम मळावं की कडक मळावं, पुरी पातळ लाटावी की जाड लाटावी, त्यामध्ये कोणते पदार्थ टाकावेत म्हणजे जेणेकरून पुऱ्या टम्म फुगतील आणि कमी तेलकट होतील. पीठ मळण्यापासून ते पुरी तळेपर्यंत अनेक टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत, त्यामुळे अशा परफेक्ट टम्म फुगलेल्या आणि सुंदर देखण्या अशा पुऱ्या तयार होतात. परफेक्ट पुरी बनवताना मुख्य म्हणजे त्यामध्ये पडणारं मोहन, पीठ मळण्याचं प्रमाण, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण, तसेच त्यात काही सिक्रेट पदार्थ टाकलेले आहेत, त्यामुळे टम्म फुगतात, पण बराच काळ दीर्घकाळ टम्म फुगलेल्या राहतात, कमी तेलकट होतात, वाकस येत नाहीत किंवा कडक होत नाहीत. चवीला अप्रतिम लागतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच जण आवडीने खातात. या पुऱ्या 6-7 दिवस आरामशीर टिकतात, त्यामुळे प्रवासासाठी उत्तम ऑप्शन आहे. तसंच सकाळच्या नाश्त्यासाठी, संध्याकाळच्या चहासोबत किंवा मुलांच्या टिफिनसाठी या पुऱ्या म्हणजे एक उत्तम ऑप्शन आहे. ही तिखट पुरी किंवा मसाला पुरी दह्यासोबत एक नंबर लागते. शेंगदाण्याची चटणी, लसणाची चटणी किंवा खोबऱ्याची चटणी किंवा नुसत्याच चहासोबत अतिशय छान लागतात. चला तर मग मसाला पुरी किंवा तिखट पुरी बनवण्याच्या रेसिपीला झटपट सुरुवात करूया. सर्वप्रथम हिरवा मसाला वाटून घेऊ. 5 पिकलेल्या मिरच्या, 5 हिरव्या मिरच्या, 20-25 लसणाच्या पाकळ्या आणि 1 मोठा चमचा जिरे थोडंसं मीठ टाकून जाडसर वाटून घ्यायचं याप्रमाणे. कलर पहा खूप सुंदर दिसतो, म्हणून 2 कलरच्या मिरच्या टाकायच्या. लाल आणि हिरवा कलर पुरीमध्ये अतिशय छान दिसतो. एका मोठ्या ताटामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ म्हणजे जे चपातीसाठी दळून आणलेलं आहे ते न चाळता कोंड्यासहित घेतलेलं आहे. अशा प्रकारची एखादी वाटी करा किंवा कप असेल तर तुम्ही कपानेही मोजून घेऊ शकता. मेजरिंग कप आणि ही वाटी सेम प्रमाण आहे. वजनी म्हणाल तर 400 ग्रामच्या आसपास हे पीठ आहे. त्याच वाटीनं अर्धी वाटी म्हणजे 50 ग्राम बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पिठामुळे पुऱ्यांची चव अप्रतिम लागते. त्यानंतर त्यामध्ये 1 मोठा चमचा ओवा तो हातावरती चोळून तो टाकला. ओव्यामुळे पुरीला खमंगपणा आणि चुरचुरीतपणा येतो. 1 टेबलस्पून पांढरे तीळ आणि 1 टेबलस्पून धनाजिरा पावडर टाकली. पुरी कमी तेलकट होण्यासाठी आणि टम्म फुगण्यासाठी तसेच दीर्घकाळ फुगलेली राहण्यासाठी पुढील सिक्रेट पदार्थ टाकत आहोत. त्यातील सिक्रेट पदार्थ पहिला आहे 1 चमचा बारीक रवा. रव्यामुळे पुरी खुसखुशीत होते आणि कमी तेलकट होते, म्हणून रवा टाकताना बारीक रवा टाकायचा आहे. त्यानंतर दीर्घकाळ पुऱ्या फुगलेल्या राहाव्या यासाठी तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ टाकू शकता. पाव चमचा हळद टाकली आणि 2 मोठे चमचे हिरवं वाटण जे वाटून घेतलेलं ते टाकलं. 5-6 कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतलेली ती टाकली आणि अर्धी वाटी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. आता पहा किती कलरफुल पदार्थ झालेत. यामुळे पुरीचा रंग अतिशय भन्नाट येतो. हे सर्व मिश्रण कोरडंच असताना चमच्याने व्यवस्थितपणे कालवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. पुढील सिक्रेट पदार्थ म्हणजे तेलाचं योग्य प्रमाणात मोहन. 2 मोठे चमचे तेल तापत ठेवलेलं म्हणजे 2 वाट्या कणिक आहे त्यासाठी 2 मोठे पोहे खायचे चमचे म्हणजे टेबलस्पून योग्य प्रमाण आहे. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलं, कारण आपण हिरवं वाटण वाटताना मीठ टाकलेलं आहे त्यामुळे अंदाज घेऊन मीठ टाकायचं आहे. आणि हे सर्व मिश्रण खूप गरम आहे त्यामुळे चमच्याने व्यवस्थितपणे कालवून घ्यायचं आहे, नाहीतर हाताला चटका लागू शकतो. आता हाताला सोसवेल इतपत गार झाल्यानंतर हाताने एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून तेलाचं मोहन किंवा टाकलेले सर्व पदार्थ पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होतील. पिठाला तेलाचं मोहन चोळून झालेलं आहे. 1 ग्लास साधं पाणी घेतलं आणि थोडं थोडं करत पीठ मळायचं आहे. पाणी एकदम टाकायचं नाही तर थोडं थोडं टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर प्रेशर देत देत पीठ मळायचं आहे. म्हणजे आपल्याला पीठ हे कडक मळून घ्यायचं आहे. पातळ पीठ मळलं तर पुऱ्या तेलकट होतात, म्हणून पीठ कडक मळायचं आहे. म्हणजे चपातीचं पीठ मळतो त्यापेक्षाही थोडं कडक मळायचं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी 1 ग्लासमधलं एवढं पाणी शिल्लक राहिलेलं आहे, म्हणजे आपण ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने 2 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी करेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकतं. तयार पीठ आहे हे 10 मिनिटासाठी झाकण ठेवून रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. फार वेळ ठेवायचं नाही, नाहीतर पातळ पीठ होऊ शकतं आणि पुऱ्या ह्या तेलकट चिवट होतात. 10 मिनिट झालेले आहेत आणि आता पीठ थोडंसं मळून घेतलं आणि त्याचे 4 मोठे समान भाग केले.
तुम्ही छोटे गोळे करून छोट्या पुऱ्याही लाटू शकता. पुरी लाटताना पीठ लावण्याची आवश्यकता नाही, तर तेलावर पुऱ्या लाटल्या जातात आणि आधीच आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे, त्यामुळे कमी तेल लागतं. अगदी तेलाचा थोडासा हात पुसून घेतला आणि पहा किती पटापट लाटलं जातंय. रंगही खूप सुरेख आलेला आहे. लाल मिरची, हिरवी मिरची आणि कढीपत्ता यामुळे लाल हिरवा असा कलर सुंदर आलेला आहे. याप्रमाणे एवढी पातळ चपाती लाटून घ्यायची. अशा प्रकारे चपाती लाटून झालेली आहे. एक वाटी घेतली आणि वाटीच्या साह्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुऱ्या करायच्या आहेत आणि एकाच वेळी 7 पुऱ्या तयार झालेल्या आहेत. जे अनावश्यक पार्ट आहेत ते काढून टाकले आणि पुऱ्या एका ताटामध्ये काढून ठेवल्या. अशाच प्रकारे मी सर्व पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. पुऱ्या मी तेलावरती लाटून घेतलेल्या आहेत. काही जणांना तेलावरती लाटणं कठीण जातं, तर त्यांच्यासाठी अजून एक गोळा मी पिठावरती लाटून दाखवणार आहे. तर तांदळाची पिठी घेतलेली आहे, त्या पिठीवरती एक गोळा बुडवून पोळपाटावरती ठेवला, थोडं हाताने प्रेस केलं आणि बेलनच्या साह्याने अगदी सहजपणे लाटला जातोय. पिठावरती लाटलेल्या पुऱ्या या भराभर लाटल्या जातात. आपण आधी तेल टाकलेलं आहे त्यामुळे भरकन पुऱ्या लाटल्या जातात. चपातीला पीठ चिकटत नाही, कारण आपण तेलाचं मोहन टाकलेलं आहे, तसंच पीठ हे घट्ट मळलेलं आहे, त्यामुळे पिठावर जरी तुम्ही पुऱ्या लाटल्या तरी त्या पांढऱ्या शुभ्र होत नाहीत, तर छान होतात. तसंच तळल्यानंतर तेलही काळं पडत नाही. अशाप्रमाणे एवढी पातळ चपाती लाटून घेतलेली आहे. आता एका वाटीच्या साह्याने पुऱ्या पाडून घेतल्या. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या पुऱ्या पटकन होतात, पोळपाटाला बिलकुल चिकटत नाहीत. आणि जे उरलेले पीठ आहे ते मी दुसऱ्या गोळ्यामध्ये यूज करणार आहे. तर पहा किती सुंदर पुऱ्या झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे 2 ताटं भरून पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला अशा प्रकारच्या पुऱ्या करायच्या नसतील तर छोटे छोटे गोळे घेऊन एक एक पुरी लाटू शकता. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे, मध्यम गरम झालेलं आहे, फार गरम करायचं नाही. मध्यम गरम असतानाच पुऱ्या टाकायच्या. 2 किंवा 3 पुऱ्याच टाकायच्या. मी सुरुवातीला एक पुरी टाकून पाहिली, ती फुगत आल्यानंतर दुसरी पुरी टाकली, कारण कढई ही छोटी आहे. तर कढई तुम्ही किती मोठी घेताय, कढईच्या साईजवरती पुऱ्या किती टाकायच्या हे ठरतं, पण एकाच वेळी फार पुऱ्या टाकल्या तर त्या व्यवस्थित फुगत नाहीत. पुरी टाकल्यानंतर झाऱ्याने त्यावरती थोडं तेल शिंपडायचं आहे, त्यामुळे पुऱ्या छान फुगतात. पुऱ्या व्यवस्थितपणे भाजल्यानंतर काढून घ्यायच्या आहेत. हलका बदामी कलर येऊ द्यायचा. पहा किती सुंदर पुऱ्या फुगलेल्या आहेत, अगदी टम्म झालेल्या आहेत. ह्या पुऱ्या टिश्यू पेपरवरती काढून घेतल्या. आता थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं आणि मगच दुसरी बॅच तळायची आहे. सुरुवातीची ज्याप्रमाणे बॅच तळली त्याप्रमाणेच पुरी टाकायची.
आणि आवाज ऐका किती कुरकुरीत.
झाऱ्याने थोडीशी टच करायची, प्रेस करायचं म्हणजे पुरी फुगते. तसंच झाऱ्याने तेल शिंपडल्यानंतरही पुऱ्या छानपैकी फुगतात. तर अशा पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. हा अगदी बॉलसारख्या गोल गरगरीत झालेल्या आहेत, बिलकुल तेलकट दिसत नाहीत. व्हिडिओमध्ये दिसतच असेल तुम्हाला. पुरीचा आवाज आहे का किती खुसखुशीत झालेले आहेत एका आवाजावरून. अशा प्रकारे पुरीचा आवाज आला पाहिजे, म्हणजे ही पुरी दीर्घकाळ अशी फुगलेली राहते.
आणि कमी तेलकट होते. पुरी तळून घेतल्यानंतर टिश्यू पेपरवरती टाकायची, म्हणजे जास्तीचं तेल शोषलं जाईल. तर अशा प्रकारे पहा, चारी बाजूने गोल गरगरीत फुगलेल्या बॉलसारख्या टम्म अशा कमी तेलकट पुऱ्या तयार झालेल्या आहेत. पाहूनच खायची इच्छा होते, इतक्या सुंदर पुऱ्या होतात. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आणि त्या प्रमाणात त्या टिप्सप्रमाणे एकदा तरी अशा प्रकारच्या पुऱ्या करून पहा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.